आपल्याला कुठलाही व्यवसाय करायचा असेल तर सर्वप्रथम आपण आपल्या मूळ स्वभावामध्ये बदल केला पाहिजे. म्हणजे खरं तर व्यवसायामध्ये उत्पादन करणं हे खूप सोपं असतं, मात्र ते विकणं कठीण असतं. त्याला विकायला जमलं ना तोच धंद्यामध्ये यशस्वी होतो. आणि विक्री कला ही खूप गरजेची असते. म्हणजे आपण आपला स्वभाव जर बदलला तर आपण त्याच्यामध्ये यशस्वी होऊ शकतो. म्हणजे आपण आपल्या स्वभावापेक्षा ग्राहकाच्या स्वभावावर विशेष लक्ष दिलं पाहिजे. तर त्यांच्या स्वभावानुसार आपण वागलं पाहिजे. ग्राहकाची बोलीभाषा कशी आहे ती बोलीभाषा आपण समजून घेतली पाहिजे आणि त्याच पद्धतीने आपण त्याच्याशी बोललं पाहिजे. ग्राहकाची मानसिकता ओळखता आली पाहिजे आणि ती ओळखूनच आपल्या व्यवसायाचं, आपल्या विक्री कलेचं आपण नियोजन केलं पाहिजे. लोकांच्या विचारानुसार आपलं प्रदर्शन असलं पाहिजे. म्हणजे ग्राहकाच्या मनात नेमकं काय चाललंय, त्याला काय हवं आहे आणि आपण त्याला काय द्यायला पाहिजे. आणि म्हणूनच आपण त्याच्याशी जे काही बोलणं करतो, त्याच्याशी ज्याप्रमाणे वागतो त्याप्रमाणे ग्राहक रिॲक्ट होतो. कारण ग्राहकाला अनेक मोकळे रस्ते असतात, जे एकाच व्यवसायाची अनेक दुकानं असतात. आपल्या दुकानातून तो काही घेण्यापेक्षा जर आपला स्वभाव जर चांगला नसेल तर तो दुसऱ्या दुकानामध्ये जातो आणि तिथे आपला फटका बसायला आपला सुरुवात होतो. आणि म्हणून म्हणतात की जी गोड बोलतात, ज्यांना चांगलं बोलता येतं, त्यांची आंबट बोरही संपतात. नाहीतर आपली बोरं कितीही गोड असू द्यात, आपलं बोलणं आणि वागणं जर चुकीचं असेल तर ती बोरही संपत नाहीत. आणि म्हणूनच व्यवसायात यशस्वी होण्यासाठी आपण ग्राहकाच्या कलेनुसार वागलं पाहिजे. अर्थातच आपल्या स्वभावामध्ये आपण बदल केला पाहिजे.